नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे हा व्हिडिओ ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, तर तुम्हाला नक्की याच्यावर प्रश्न आला तर नक्की फायदा होऊन जाईल. तर लक्ष द्या आणि पहा. आता या ठिकाणी सुरुवातीला आपण या ठिकाणी ट्रिक दिलेले आहेत, तर पाहूया पहिली ट्रिक काय दिली. ठाव आहे अक्का गणेश अशी पहिली ट्रिक आहे. मग आता या ठिकाणी पहिल्यांदा ट्रिक सगळ्या वाचून घेऊया. ठाव आहे अक्का गणेश, जळणारी सून उन्हामध्ये चांगली. बघा किती मस्तपैकी ट्रिक आहे. जळणाऱ्याला अडवू नका. नाव, नाव म्हणजे आत्ता इंग्रजी शब्द होईल, नाव म्हणजे होडी किंवा हे पण होईल वगैरे, इंग्रजी शब्द देखील होऊ शकतो. रत्नासंग उन्हाळ्यात ऊन अशी ट्रिक आहे. धुळ्याची इंदू, राया सावरा उन्हात, नंदू आणि उन्हामध्ये, पालघरात सात कोकम, माळावर कापा आणि अमर सालाप्रमाणे वागतो. अशा टोटली 11 ट्रिक आपण या ठिकाणी दिले. त्याच्याद्वारे आपण काय पाहणार आहेत, गरम पाण्याचे ठिकाणं आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांची नावं कोणकोणती आहेत हे देखील पाहणार आहोत. आता सुरुवात करूया या व्हिडिओला, तर शेवटपर्यंत पहा. ह्याचा पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद किंवा सरळ सेवा परीक्षांना 100% फायदा होऊन जाईल किंवा MPSC मध्ये कंबाईन परीक्षेला देखील याच्यावर प्रश्न येऊ शकतात. तर पहा, आता सुरुवात करूया व्हिडिओला आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्ही बघता नुसतं आणि लाईक कोण करत नाही, लाईक करा आणि हा पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला 1 मार्क किंवा 2 मार्काला नक्की फायदा होऊन जाईल. तर सुरुवात करूया. आता बघा, ठाव आहे अक्का गणेश, ठाव आहे अक्का असा अक्का गणेश आपल्याला माहिती आहे ना, आपण काय बोलतो, ठाव आहे अक्का गणेश, ठाव आहे अक्का गणेश. ठाव म्हणजे काय अर्थ होतो, माहिती आहे. आता आहे शब्द या ठिकाणी आपल्याला ड्रॉप करायचा आहे. ठाव आहे अक्का गणेश मधला या ठिकाणी ठाणे, ठाणे या जिल्ह्यामध्ये कोणतं गरम पाण्याचं झरा आहे तर वज्रेश्वरी. ठाणे जिल्ह्यामध्ये कोणतं गरम पाण्याचं झरा आहे तर वज्रेश्वरी. आता इथं अक्का, अक्का दिलाय शब्द या ठिकाणी अकलोली, अकलोली हा गरम पाण्याचा झरा आहे. आणि गणेशपुरी, गणेशपुरी हा गरम पाण्याचा झरा आहे. म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये बघा वज्रेश्वरी, अकलोली आणि गणेशपुरी असे 3 गरम पाण्याचे झरे आहेत. ठीक आहे, आता बघूया 1 नंबरची ट्रिक कंप्लीट केली, आता 2 नंबरची पाहू. 2 नंबरची मस्तपैकी ट्रिक आहे, जळणारी सून उन्हामध्ये चांगली अशी ट्रिक आहे. बघा आता जळणारीसाठी काय आहे या ठिकाणी जळगाव, जळगाव जिल्ह्यामध्ये सुनपदेव, सुनपदेव उन्हामध्ये उनपदेव, सुनपदेव उनपदेव आणि चांगलीसाठी चांगदेव, 3 आहेत याही ठिकाणी लक्षात ठेवा. पहिल्या तसे पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये 4-5 गरम पाण्याचे झरे आहेत, ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर बघा परत एकदा सांगतोय, जळगाव जिल्ह्यामध्ये सुनपदेव, उनपदेव व चांगदेव हे आहेत. आता परत तिसरी ट्रिक पाहूया, जळणाऱ्याला अडवू नका अशी ट्रिक आहे. तर या ठिकाणी नका हा शब्द ड्रॉप करायचा आपल्याला. जळणाऱ्याला, जळसाठी जळगाव, नासाठी नाझरदेव, जसाठी जळगाव, नासाठी नाझरदेव, अडावद, पुढचं गरम पाण्याचं झरा कुठलं आहे? अडवूसाठी अडावद. अडावद हे गरम पाण्याचं झरा आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. आता पुढची 4 नंबरची ट्रिक या ठिकाणी पाहणार आहे. नाव, नाव म्हणजे काय? नांदेड. नासाठी नांदेड, ऊसाठी उनकेश्वर. ऊसाठी काय? उनकेश्वर. नांदेड जिल्ह्यामध्ये उनकेश्वर हे गरम पाण्याचा झरा आहे. आता बघा 5 नंबरची ट्रिक काय सांगते? रत्नासंघ उन्हाळ्यात ऊन. रत्नासंघ उन्हाळ्यात ऊन आलेलं आहे. रत्नासंघ, रत्ना जाते तिथं उन्हाळ्यात काय आलेलं आहे? ऊन आलेलं आहे. एवढं लक्षात ठेवायचं. रत्नासंघ उन्हाळ्यात ऊन अशी ट्रिक म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर उन्हाळा, उन्हाळा गरम पाण्याचा झरा आहे. आणि उन्हावरे, उन्हावरे हे गरम पाण्याचा झरा आहे उन्हावरे. ठीक आहे. म्हणजे बघा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर, उन्हाळा आणि उन्हावरे असे 3 गरम पाण्याचे झरे आहेत. आता पुढे पाहूया 6 नंबरची ट्रिक, धुळ्याची इंदू. म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये इंदव हे गरम पाण्याचा झरा आहे. धुळे जिल्ह्यामध्ये कोणता आहे? इंदव नावाचा गरम पाण्याचा झरा आहे. ठीक आहे. आता पुढे पाहूया राया सावरा उन्हात. ट्रिक काय आहे? राया सावरा उन्हात म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये साव किंवा सव, रायगड जिल्ह्यामध्ये साव किंवा सव उन्नेरे, त्याला असं म्हणायचं पहिल्या रायगड जिल्ह्यामध्ये सव व उन्नेरे असं गरम पाण्याचे झरे आहेत. इथं या ठिकाणी काय का रायगड जिल्ह्यामध्ये साव व उन्नेरे हे गरम पाण्याचे झरे आहेत. आता बघा पुढची 8 नंबरची ट्रिक, नंदू आणि उन्हामध्ये. बघा ट्रिक कशी आहे, नंदू आणि उन्हामध्ये म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनवदेव व उनपदेव, नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनवदेव व उनपदेव हे 2 गरम पाण्याचे झरे आहेत. बघा परत एकदा सांगतो, नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनसाठी अनवदेव आणि उन्हामध्ये उनपदेव, एवढे लक्षात ठेवायचं आहे. आता 9 नंबरची ट्रिक एकदम मस्त आहे. पालघरामध्ये 7 कोकम. पालघरामध्ये काय आपल्याला सापडले? पालघरामध्ये फक्त ट्रिक पुरतं मर्यादित, अर्थ काय वेगळा काढू नका, फक्त लक्षात राहण्यापुरतं ठेवा अर्थ, नाहीतर पालघरात असं तसं काय वेगळा अर्थ काय काढू नका. पालघरामध्ये 7 कोकम. पालघर जिल्ह्यामध्ये सातिवली, 7 साठी सातिवली, पालघर जिल्ह्यामध्ये सातिवली आणि कोकनेर, कोकवरनं काय ठेवायचं? कोकनेर, ही 2 गरम पाण्याची झरे आहेत. काय आहेत? पालघर जिल्ह्यामध्ये सातिवली आणि कोकनेर हे 2 गरम पाण्याचे झरे आहेत. ठीक आहे. आता 10 नंबरची ट्रिक पाहूया. माळावर कापा. काय कापायचं आहे? माळावर कापा. काय पण कापा, पण माळावर कापा. माळावर म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कापेश्वर. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणता आहे? कापेश्वर हे गरम पाण्याचा झरा आहे.
ठीक आहे, आता 11 नंबरची ट्रिक पाहूया. बघा 11, अमर सालाप्रमाणे वागतो. वागतो हा शब्द ड्रॉप करायचा आहे. अमर सालाप्रमाणे, अमर म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये, सालाप्रमाणे म्हणजे सालबर्डी, अमरावती जिल्ह्यामध्ये सालबर्डी, सालबर्डी हे गरम पाण्याचा झरा आहे, हा गरम पाण्याचा झरा आहे. तर आपण पाहूया आता बघा काय पाहिले या ठिकाणी 11 जवळजवळ गरम पाण्याच्या महाराष्ट्रातील ट्रिक पाहिल्या आणि तुम्हाला चांगल्यापैकी समजल्याच असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे, तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. आता जवळपास आमचे 100च्या घरात व्हिडिओ आलेले आहेत, तर तुम्ही मोठे व्हिडिओ पाहू शकता. लॉंग व्हिडिओ पण चॅनल आहेत आणि शॉर्ट व्हिडिओचा देखील चॅनल आहेत. चॅनलचं नाव काय आहे? Shree Bhairavnath Career Academy. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.